राज्यातल्या वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्यांसंदर्भात आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक पार पडली आहे आणि या बैठकीत बिबट्यांवर नियंत्रण मिळवण्याच्या दृष्टीने काही उपाययोजना करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांकडून काही सूचना करण्यात आल्या आहेत. बिबट्यांचे हल्ले ही राज्य आपत्ती असल्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणा असं मुख्यमंत्र्यांनी बैठकीत सांगितलं. तर बिबट्यांवरील नियंत्रणासाठी तातडीने पिंजरे लावण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. सोबतच बिबट्यांचा वावर असलेल्या भागात पोलीस आणि वन विभागाने गस्त वाढवावी, नरभक्षक बिबट्यांना शोधून नसबंदी करावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. बिबट्यांच्या दहशतीमुळे गावाकडील पालक मुलांना शाळेत पाठवत नसल्यानं त्यावरही बैठकीत निर्णय झालाय. शाळांच्या वेळा सकाळी साडेनऊ ते दुपारी चार या वेळातच म्हणजेच उजेडात भरवाव्यात असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलं.
केंद्र सरकारशी बोलून त्यांना जे काही बिबटे पकडायचे, वनताराला पण विनंती केलेली आहे की आम्ही इकडं बिबटे पकडून तुमच्याकडे काही पाठवतो, परंतु त्यांच्याकडे इतके बिबटे सामावून ते घेऊ शकणार नाही, म्हणून जुन्नरच्या परिसरामध्ये माणिकडोहला एक बिबट्यांचं केंद्र निर्माण केलेलं आहे. तशा पद्धतीनं दोन सेंटर ही बिबट्यांची सुरू करायची आणि त्याच्यामध्ये हे बिबटे पकडून ते तिकडं न्यायचे, त्याच्यामध्ये ठेवायचे. बिबट्यांची संख्या वाढतीये, ही संख्या वाढलेली असताना ह्याच्यावर काय बंदोबस्त करायचा म्हणून तातडीच्या आज मुख्यमंत्र्यांनी मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये ताबडतोब काही गोष्टी अशा आहेत की त्या तातडीनं सुरू करण्याची गरज आहे. आम्ही त्या एरियामध्ये शाळा साडेनऊ ते चार असं टायमिंग ठेवलं आहे की जेणेकरून साधारण दुपारची वेळ असतानाच मुलं घरी यावीत संध्याकाळच्या आत, हा एक त्याच्यातनं निर्णय घेतलेला आहे.
दरम्यान या सगळ्या संदर्भात कायदेशीर काही तरतुदी आहेत ज्यामुळे कदाचित बिबट्याला रोखण्याच्या दृष्टीने काही लगाम घातला जातोय का? शेड्यूल वन मधील या कायदेशीर तरतुदी नेमक्या काय सांगतात, नजर टाकूया. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर नुसार काही प्राणी आणि पक्ष्यांना संरक्षण आहे. वाघ, सिंह, बिबट्या, हंदी, हत्ती, गेंडा, मगर या प्राण्यांना संरक्षण देण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने काही नियम आहेत. यासोबतच प्राण्यांची शिकार, इजा करणं याला कायद्याने गुन्हा ठरवण्यात आलाय. प्राण्यांची शिकार करणाऱ्यांना कठोर शिक्षेची तरतूद आहे आणि या सगळ्या अनुषंगाने आता सरकार पावलं टाकण्याच्या प्रयत्नात आहे. एकीकडे राज्यभरात बिबट्याने धुमाकूळ घातलाय तर वनमंत्री गणेश नाईक मात्र जनता दरबार घेण्यात व्यस्त आहेत असा आरोप महायुतीमधल्याच शिवसेनेचे वतीने गणेश नाईक यांच्यावर करण्यात आलाय. अधिकाऱ्यांना वेठीस धरलं जात असताना या विरोधात न्यायालयात याचिका केली असं Shivsena जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी म्हटलेलं आहे.
बिबट्यांनी नुसता धुमाकूळ घातला की महाराष्ट्रभर लहान लहान लेकरांचे जीव जातात. ते वन खात्यात तिकडे लक्ष दिलं पाहिजे ना. दुसऱ्या लोकांच्या खात्यामध्ये त्यांचा अधिकार नसताना कशाला लुडबुड करायची? कोणताच मिनिस्टर वन खात्याबद्दल कधी काय बोलतो काय, मी इकडे काय करणार? फक्त ह्यांचंच हे चालू आहे. तर मी ह्या गोष्टीच्या विरोधात न्यायालयात गेलेलो आहे. मी जनता दरबारच्या विरोधात गेलो नाही. अधिकाऱ्यांना न बोलवता त्यांनी पाहिजे तेवढे जनता दरबार लावावे, पण अधिकाऱ्यांना वेठीस धरू नये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.